नमस्कार. तर आज आपण मराठी भाषा आणि मराठी भाषेविषयीचं जे पार्श्वभूमी होती ती आपण बघितलेली आहे. आज आपली मराठी भाषा आणि लिपी याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आ, आपली भाषा आपली भाषा व लिपी. आपली भाषा मातृभाषा मराठी आहे, त्यामुळे आपल्याला मराठी व्याकरणाचा अभ्यास करावा लागणार आहे. त्यासोबतच जी लिपी आहे, लिपी जसं भाषा हा जो शब्द आहे, भाष्य या संस्कृत धातूपासून भाष्य भाष्य या संस्कृत धातूपासून भाषा हा शब्द झालेला आहे. तसाच लिपी, लिपी म्हणजे लिंपणे, याचा जर शब्दशः आपण अर्थ जर पकडलो तर लिपी म्हणजे लिंपणे, लिंपणे किंवा सावरणे, सारवणे, सारवणे आपण याला सारवणे, लिंपणे किंवा सारवणे असं म्हणतो, सारवणे असं म्हणतो. तर म्हणजेच जे भाषा आहे त्या भाषेला दृश्य रूप द्यायचं असेल आणि लेखन करायचं असेल तर आपल्याला लिपी असणे खूप गरजेचं आहे. आपल्या मुखावाटे आपल्या मुखावाटे जे शब्द बाहेर पडतात म्हणजे त्याला आपण वर्ण म्हणतो, आणि त्या वर्णांना जर दृश्य रूप जर द्यायचं असेल तर लिपी खूप महत्त्वाची आहे. लिपीचा दुसरा अर्थ म्हणजे आपल्याला समजून घेता येईल की लिपी म्हणजे लेखन कलेचं एक दृश्य रूप आहे. लेखन कला अवगत, लेखन कलेचं दृश्य रूप, दृश्य रूप. पूर्वीच्या काळी लेखन कला अवगत नव्हती, परंतु आता मात्र आपण आधुनिक काळामध्ये आहोत. आधुनिक काळामध्ये लेखन कला अवगत झालेली आहे आणि लेखन कलेचं दृश्यरूप जर लिखाणासाठी लिपी आपल्याला खूप आवश्यक आहे. आणि आपली जी काही लिपी आहे, जी देवनागरी लिपी, ती कशा पद्धतीने विकसित होत गेलेली आहे, तर यापूर्वी देखील लिप्या होत्या, परंतु आपल्या व्याकरणाच्या दृष्टिकोनातून, मराठी व्याकरणाच्या दृष्टिकोनातून ज्या लिप्या अतिशय महत्त्वाच्या आहेत त्यांची वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत. तर पहिली जी लिपी आहे ती लिपी म्हणजे ब्राह्मी लिपी, ब्राह्मी लिपी. आणि या ब्राह्मी लिपी, तर ब्राह्मी लिपीला आर्यची लिपी देखील म्हणून ओळखल्या जाते. आर्य लोकांची ज्या जी लिपी होती त्याला ती म्हणजे ब्राह्मी लिपी होती.
तर या लिपीला, ब्राह्मी लिपीला राष्ट्रीय मान्यता मिळालेली आहे, राष्ट्रीय मान्यता प्राप्त झालेली आहे. आणि हे आर्य लोकांची लिपी होती त्या, आणि ही आर्य लिपी देखील डावीकडून उजवीकडे लिहिल्या जात होती, डावीकडून उजवीकडे. जशा पद आपण ज्या पद्धतीने डाव्या बाजूकडून उजवीकडे लिहित जातो त्याच पद्धतीने ही लिपी देखील डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे लिखाण त्या लिपीचं होतं. यालाच, या ब्राह्मी लिपीलाच मातृलिपी असं देखील म्हणतात, मातृलिपी. मग याच लिपीचं मातृलिपी या ब्राह्मी लिपीला म्हणतात. आणि याच लिपीचं नंतर मग कशामध्ये रूपांतर झालेलं आहे? रूपांतर देवनागरी लिपीमध्ये झालेलं आहे. आणि आपण जी लिपी लिहितो ती देव देवनागरी लिपी आहे. म्हणजे याच ब्राह्मी लिपीचं नंतर रूपांतर देवनागरी लिपीमध्ये झालेलं आहे. आणि देवनागरी लिपी ही खूप महत्त्वाची लिपी आहे. आणि आपण मराठीचं ग्रामर, मराठीचं व्याकरण शिकत असताना देवनागरी लिपी कशा पद्धतीने विकसित होत गेली किंवा त्यांचं वैशिष्ट्य काय आहे हे आपल्याला विचारतात. म्हणून आपण देवनागरी लिपीचं पहिल्यांदा समजून घेऊ. देवनागरी, देवनागरी लिपी. तर देवनागरी लिपी या शब्दामध्ये देवनागर या शब्दापासून तयार झालेली आहे. देवनागर या शब्दापासून, या शब्दापासून काय झालेली आहे, त्याची निर्मिती झालेली आहे. म्हणून देवना देवनागर या शब्दापासून त्याची निर्मिती झालेली आहे. म्हणून देवनागरी या शब्दापासून निर्मिती झालेली आहे देवनागरी लिपीची. आणि देवनागरी लिपीलाच काय म्हणतात? बाळबोध लिपी म्हणतात. कोणती लिपी म्हणतात? तर बाळबोध लिपी असं देखील म्हणतात. म्हणजे बाळा बाळ जन्मला जन्माला आल्यानंतर बाळाच्या तोंडून ते शब्द निघतात, त्यामुळे त्याला बाळबोध लिपी असं देखील म्हणतात. आता सध्या सध्या या लिपीला राष्ट्रीय मान्यता मिळालेली आहे. आणि म्हणजे बाळबोध म्हणण्याचं एक कारण की बाळाला देखील सहज, सोपं आणि सरळ पद्धतीने समजेल, त्यामुळे देवनागरी लिपीला बाळबोध लिपी म्हणून म्हणतात. आणि या लिपीचा लिपी नवव्या दहाव्या शतकात नवव्या दहाव्या दहाव्या शतकात उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या लिपीचा वापर झाला. आणि बाळबोध लिपीचे जे वैशिष्ट्य आहे ते ही बाळबोध लिपी अत्यंत शास्त्रशुद्ध आहे, अत्यंत शास्त्रशुद्ध आणि आदर्श आहे.
याचं जे बा देवनागरी लिपी आहे, जसं ब्राह्मी लिपीचं डावीकडून उजवीकडे लिहित होतो त्याच पद्धतीने, कारण ब्राह्मी लिपीचंच रू रूपांतर या देवनागरी लिपीत झालेलं असल्यामुळे ही जी ले लेखन आहे आपल्या देवनागरी लिपीचं लेखन देखील डाव्या बाजूकडून डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे आपण लिहित असतो. डावी बाजूकडून उजवीकडे उजवीकडे आपण लिहित असतो. आणि ही देवनागरी जी लिपी आहे आडव्या उभ्या तिरप्या रेषांनी तयार झालेली आहे. आडव्या उभ्या तिरप्या रेषा तिरप्या रेषांनी बनलेली आहे. आडव्या उभ्या तिरप्या रेषांनी ही जी देवनागरी लिपी आहे ती बनलेली आहे. यानंतर याचं वैशिष्ट्य म्हणजे स्वतंत्र वर्ण आहे. स्वतंत्र प्रत्येक वर्णमालेमध्ये जर आपण विचारात घेतलं मराठीमध्ये तर स्वतंत्र वर्ण या जे मराठी भाषेमध्ये आहे. त्यामुळे फक्त काही जे वर्ण आहेत जसं च, छ, ज हे जे अक्षर आहेत त्याचंच फक्त दोन पद्धतीने त्याचा उच्चार केला जातो. नाहीतर मराठीमध्ये प्रत्येक अक्षराला स्वतंत्र असं वर्ण आहे. त्यामुळे हे देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आहे. हे आपल्याला परीक्षेमध्ये देखील विचारण्यात आलेले आहे, त्यामुळे आपल्याला माहीत ठेवणे खूप गरजेचं आहे. देवनागरी लिपी. त्यानंतरची लिपी आहे ते म्हणजे खरोष्टी लिपी. बाकीचे हे हा दोन महत्त्वाचे आहेत, परंतु याची थोडीशी जी माहिती आहे पुसट पुसटशी माहिती या लिपीची देखील माहीत ठेवणे गरजेचं आहे. खरोष्टी लिपी यालाच ही जी खरोष्टी लिपी आहे याचं मात्र लेखन उजवीकडून डावीकडे केल्या जाते, उजवीकडून डावीकडे केल्या जाते, उजवीकडून डावीकडे. सम्राट अशोकांचे भरपूर सारे लेख ब्राह्मी लिपी, खरोष्टी लिपी मध्ये आपल्या भारतामध्ये जेवढे काही शिलालेख सापडलेले आहेत ते ब्राह्मी लिपी, खरोष्टी लिपीमध्ये सा सापडलेले आहेत. परंतु काही जे अरामिदू आणि अरमाईक लिपीमधले जे काही शिलालेख आहेत ते जे बाहेर देशामध्ये सापडण्यात आलेले आहेत ते बाहेर देशामध्ये सापडले आहेत. परंतु ब्राह्मी लिपी आणि खरोष्टी लिपी मध्ये भरपूर सारे लेख सम्राट अशोकांचे आपल्याला दिसून येते. आणि ही खरोष्टी लिपी ही उजवीकडून डावीकडे लिहिल्या जाते.
आणि खरोष्टी लिपीला, खरोष्टी लिपी ही गाढवाच्या तोंडासारखी असल्यामुळे गाढवाच्या ओठाचं म्हणजे गाढवाचं जे तोंड आहे त्या पद्धतीचं ती लिपी असल्यामुळे त्याला दुसरे एक नाव आहे, ते म्हणजे गांधारी लिपी. या खरोष्टी लिपीलाच गांधारी लिपी असं देखील म्हणतात, गांधारी लिपी. आणि या लिपीचा एक वैशिष्ट्य म्हणजे असं की बौद्धकालीन जे एक ग्रंथ आहे तो ललित विस्तार, ललित विस्तार या ग्रंथामध्ये या खरोष्टी लिपीचा उल्लेख आहे. हा जो बौद्ध ग्रंथ आहे ललित विस्तार, या खर ललित विस्तार या ग्रंथामध्ये या खरोष्टी लिपीचा उल्लेख आहे. आणि या ललित विस्तार या ग्रंथामध्ये महात्मा गौतम बुद्ध यांना चौसष्ट लिप्या अवगत होती. चौ चौसष्ट लिप्या म्हणजे जवळपास चौसष्ट लिप्याचं ज्ञान गौतम बुद्धा बुद्ध यांना होतं, हे ललित विस्तार या बौद्ध ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. आणि खरोष्टी लिपीचं देखील उल्लेख त्या ललित विस्तार या ग्रंथामध्ये आपल्याला आढळून येतो. आणि या लिपीचा ही जी खरोष्टी लिपी होती ही आर्याची लिपी नव्हती. आणि ही जी खरोष्टी लिपी आहे ही खरोष्टी लिपी कुशाण काळामध्ये, इतिहासामध्ये जर आपण विचारात घेतलं कुशाण काळामध्ये कुशाण काळामध्ये याचा वापर लिखाणामध्ये याचा वापर केला जात होता. त्यानंतरची जे दुसरी लिपी आहे ती म्हणजे मोडी लिपी. आणि आज मोडी लिपी, या मोडी लिपीलाच भावलिपी असं देखील म्हणतात, भावलिपी. आणि या ही जी लिपी होती ही हेमांड पंत हेमांड पंत यांनी या लिपीचा बाराव्या तेराव्या शतकामध्ये बाराव्या तेराव्या शतकामध्ये याचा शोध लागला. आणि शिवकाळामध्ये शिवकाळात शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या मोडी लिपीचा अधिकाधिक वापर केला जात होतो. मोडी लिपीचा सतराव्या शतकामध्ये देखील मोडी लिपीमध्ये शिवाजी महाराजांच्या काळावर आधारित ग्रंथ लिहिलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजेच आपली जी मराठी भाषा आहे, आपली जी मराठी भाषे भाषेची जे मुख्य सध्याची जी लिपी आहे ती देवनागरी लिपी आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, हे खूप आपल्याला लक्षात ठेवणे आहे. आणि बाकीचं जे आहे ब्राह्मी लिपीवरूनच देवनागरी लिपी आहे. देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आपल्याला परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहे. आणि आपली जी मराठी भाषा आहे ती मराठी भाषा मराठी भाषा ही जगामध्ये दहाव्या क्रमांकाची आहे. जगामध्ये जगात दहाव्या क्रमांकामध्ये जास्तीत जास्त लोक बोलल्या जाते आणि भारतामध्ये ही तिसऱ्या क्रमांकाची आहे. भारतामध्ये तिसऱ्या क्रमांकाची आहे, कारण हिंदी, इंग्लिश आणि त्यानंतर मराठी भाषा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये बोलल्या जाते आणि खूप प्राचीन ही मराठी भाषा असल्यामुळे आपल्या मराठी भाषेला सध्या तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अभिजात भाषेचा दर्जा देखील देण्यात आलेला आहे. आणि म्हणूनच ही आपल्या महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देखील देण्यात आलेला आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मराठी भाषेचे हे देखील प्रश्न विचारले गेलेले आहे की मराठी भाषेचे शिवाजी आणि मराठी भाषेचे जॉन्सन कोणाला म्हणतात? जसं मराठी भाषेचे जे शिवाजी आहे, मराठी भाषेचे शिवाजी शिवाजी आणि मराठी भाषेचे जॉन्सन, मराठी भाषेचे जॉन्सन म्हणून कोणाला ओळखले जाते? मराठी भाषेचे शिवाजी आणि मराठी भाषेचे जॉन्सन हे परीक्षेमध्ये प्र प्रश्न विचारला गेलेला आहे. जसे दादोबा पांडुरंग दादोबा दादोबा तर्खडकर तर्खडकर यांना मराठी भाषेचे मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. मराठी भाषेचे पाणिनी, मराठी भाषे भा मराठी भाषेचे पाणिनी मराठी भाषेचे पाणिनी म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना ओळखले जाते. त्याचसोबतच मराठी भाषेचे जॉन्सन, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणाला ओळखले जाते हे देखील विचारण्यात आलेले आहे. पाणिनी हे शास्त्रज्ञ होते आणि त्यांनी अष्टाध्यायी, पाणिनी यांनी अष्टाध्यायी अष्टाध्यायी नावाचा संस्कृत भाषेमधला ग्रंथ लिहिलेला आहे. म्हणून मराठी भाषेचे पाणिनी म्हणून मरा मराठी भाषेवर पहिल्यांदा व्याकरण लिहिल्या गेले आहे ते दादोबा तर्खडकर, म्हणून त्यांना मराठी भाषेचे पाणिनी असं म्हणतात. मराठी भाषेचे जॉन्सन म्हणून कृष्णशास्त्री चिपळूणकर, कृष्णशास्त्री.